नमस्ते इयत्ता दहावी. आपण अंकगणित श्रेणीतील काही गणित राहिलेली आहेत बाळांनो, आज आपण पाहून घेऊया, कारण सहामाही परीक्षा ही आपली अंतिम परीक्षा नाही आहे आणि वार्षिकसाठी आपल्याला तयार करावीच लागणार आहे. सर्व प्रश्न आपल्याजवळ असायला हवेत, उत्तरं आपल्याला सोडवता आली पाहिजेत, कारण अंकगणित श्रेणी ही सोपी आहे, त्यामुळं आपण या प्रकरणावरती खूप भर दिलेला आहे, होय की नाही बाळांनो? चला तर मग अंकगणित श्रेणीतील दहावं गणित राहिलेलं आहे. जरी तुमच्या परीक्षा चालू असतील बाळांनो, तर परीक्षा झाल्यानंतर अभ्यास असा चालू ठेवा आणि आपण तर लाईव्ह तास घेणार आहोत, 2-2 3-3 तास, हे तुम्हालाही माहिती आहे बाळांनो. तुमच्या परीक्षा संपलेली डेट मला कळवा, त्या ज्या दिवशी परीक्षा संपतील त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपण लाईव्ह तास चालू करूया. चला तर मग प्रश्न दहावा राहिलेला आहे अंकगणिती श्रेणीमधील दहावी अंकगणिती श्रेणी संकीर्ण प्रश्नसंग्रह. प्रश्न कितवा राहिलेला आहे? दहावा, होय की नाही बाळांनो? चला तर मग एका अंकगणिती श्रेणीतील, आणि विशेष म्हणजे मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. का सांगते बघा, एकही पैसा तुमचा इथे भरावा लागणार नाही आणि शिवाय तुमचा मोबाईल तुमच्या मालकीचा नसून तुमच्या पालकांच्या मालकीचा आहे, त्यांना तुमच्या भविष्याची चिंता आहे. जर का तुम्ही सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन मिळेल आणि अभ्यास करणं ताबडतोब, अवघड प्रश्नांचा अभ्यास करणं सोपं जाईल, होय की नाही बाळांनो? चला तर मग एका अंकगणिती श्रेणीत 37 पदे आहेत. सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज, असलेल्या तीन पदांची बेरीज, तीन पदांची बेरीज 225 आहे.
आणि शेवटच्या 3 पदांची बेरीज आणि शेवटच्या 3 पदांची बेरीज 3 पदांची बेरीज 429 आहे. तर अंकगणिती श्रेणी लिहा. हे गणित तुम्हाला 4 मार्क्स मिळवून देणार आहे. अतिशय सोपं आहे. पहा, 3 अंकगणिती श्रेणी कशा मांडतो? A, A plus D, A plus 2D, A plus 3D याप्रमाणेच या पण मांडून घ्यायचे आहेत. चला तर मग काय करायचं, उत्तराला सुरुवात करू. अंकगणित श्रेणीत किती पदे आहेत? 37 पदे आहेत. तर अंकगणिती श्रेणी मांडून घेऊ पहिल्यांदा. अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी कशी येणार बाळांनो? अंकगणिती श्रेणी ए, ए अधिक डी, ए अधिक 2D, ए अधिक 3D, बरोबर का? याप्रमाणे असतील. शेवटचं पद किती आहे म्हणून सांगितलंय? 37 पदे आहेत म्हणून सांगितलेलं आहे. म्हटल्यानंतर त्याच्या अगोदरचं एक पद घेऊया, 36D असं असणार आहे. त्याच्या अगोदरचं एक पद 36D पर्यंत असणार आहे, कारण याच्यात एक मिळवल्यावर n - 1 करतो माहिती आहे ना, म्हणून इथं ए अधिक 36D होतं. हे पद कितवं असतं? 37वं पद असतं. बघा, ह्या अंकगणिती श्रेणी आहेत. तर काय सांगितले? तर सर्वात मध्यावर पदे किती आहेत? 37 आहेत. 37 ही संख्या कशी आहे? विषम. पदांची संख्या विषम आहे. पदांची संख्या विषम, बरोबर का? म्हणून मधले पद बरोबर कसं काढायचं? शिकलोय ना, इयत्ता नववी आठवते का बाळांनो? मधले पद समसंख्या असेल विषम संख्या असेल तर शिकलेलं आहे नववीमध्ये. मधले पद बरोबर काय येणार? एन अधिक 1 छेद 2, बरोबर की नाही? एन 37 पद आहेत, अधिक 1 छेद 2, 37 आणि 1 काय होणार? 38. 38 छेद 2 म्हणजे किती येणार? 19 ना.
बे एके बे, बे नव्वे 18 बरोबर 19वे पद, म्हणजे मधले पद 19वे आहे. मग त्याच्या अगोदरचं एक पद 18वे, मधले पद 19, कारण तीन पद आहेत ना. इथं काय सांगितलंय आपल्याला, सर्वात मध्यावर असले तर तीन पदांची बेरीज दिलेली आहे. तीन पदांची बेरीज 225 आहे. मग तीन पदं काढायला पाहिजेत का नको? म्हणून तीन पदे कशी येणार ती तीन पदे? पहिलं पद एक घेऊया, म्हणजे पहिलं पद कसं येणार आहे, टी 18, टी 19 आणि त्याच्या पुढचं पद टी 20, अशी पदं येणार आहेत. आता यांची टी 18ची किंमत काढली पाहिजे, अर्थात टी 19ची, कारण अट काय दिलेली आहे, अट इथं अट काय दिलेली आहे बघा, टी 18 अधिक टी 19 अधिक टी 20 बरोबर. शांत बुद्धीनं समजावून घ्या, अतिशय सोपं आहे बाळांनो. बघा टी 18, टी 19, टी 20 यांची बेरीज किती दिलेली आहे, 225, बरोबर की नाही? मग आपण काय करूया, टी 18 काढूया. टी 18 कसं काढायचं, टी एन वापरून काढू ना. टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1, होय की नाही बाळांनो? यांची किंमत टी 18 अधिक ए आपल्याला माहितीच नाही आहे, इथं 18 वजा 1 डी, म्हणजेच टी 18 बरोबर ए अधिक काय येणार 17 डी. ही टी 18ची किंमत आली. सेम याप्रमाणे टी 19ची किंमत काढून घेऊ. डायरेक्ट इथं लिहू टी 19 बरोबर ए अधिक 19 वजा 1 डी, म्हणजेच टी 19 बरोबर ए अधिक 20 मधून 19 मधून 1 गेलं किती येईल 18 डी, होय की नाही? हे मिळून जाईल आपल्याला. त्यानंतर काय काढायचं आहे आपल्याला, टी 20 काढायची आहे. काय करायचं आहे, टी 20 बरोबर ए अधिक 20 वजा 1 आणि इथं डी, म्हणून टी 20 बरोबर ए अधिक 20 मधून 1 गेला किती राहिला 19 डी. ही निघाली ना 3. ह्या तीन पदांची बेरीज म्हणजे कुठलं, ए अधिक 17 डी, ए अधिक 18 डी आणि ए अधिक 19 डी, या तीन पदांची बेरीज किती आहे 225. मग काय करायचं आता, वरचं गणित पुसलं बरं माझ्याजवळ आहे.
बघा काय करूया, हे दिलेलं आहे T18, T18ची किंमत काय भरूया दिलेल्या अटीनुसार ए अधिक 17 डी, बरोबर का? ए अधिक 17 डी. T19 काय आले? ए अधिक 18 डी, ए अधिक 18 डी, बरोबर की नाही बाळांनो? आणि T20 काय आलेलं आहे? ए अधिक 19 डी, ए अधिक 19 डी, बरोबर. किती दिलेलं आहे? तर 225. हे कशाने मांडलं आपण? दिलेल्या अटीनुसार मांडून घेतलं. आपल्या मनाचं याच्यामध्ये काय आहे का? नाही आहे. आता ए बघा किती आहेत, हे ए, हे ए, हे ए, किती ए आहेत? 3 ए, 3 ए. आता काय करायला पाहिजे आपल्याला? 17, 18 आणि 19 यांची काय करायला पाहिजे इथं बेरीज. बघा किती येते, 17, इथले 18 आणि इथले 19. 7 आणि 7 किती झाले? 14. 14 आणि 10 24, 4 हातच्याले 2, 1 2 3 4 5, किती आले? 54. तुम्ही बेरीज करून स्वतः पाहत चला. 54 डी बरोबर किती आले? 225. ह्या पूर्ण संख्येला 3 भाग जातोय का? हो जातो. बघा 3 1 3, 2 उरले, 3 8 24, कारण 5 आणि 4 9 यांची बेरीज 9 येते, या अर्थात भाग जातो. मग काय करूया? 3 ने भागून, 3 ने भागू. 3 ने भागल्यानंतर काय येते बघा, 3 ने भागून, 3 ने भागल्यानंतर येणार 3 1 3, त्यानंतर इथं 3 1 3 आणि 2 उरले. मग कितीने भाग लावायचा? 3 8 24, 3 7 21, बरोबर काय? 3 5 15. हे समीकरण काय मिळालं? पहिलं. हे पहिलं समीकरण मिळालं बाळांनो. आता काय करूया? दुसरी अट, कारण तुमच्याजवळ गणिताचं पुस्तक आहे, गणिताचं पुस्तक आहे ना तुमच्याजवळ, मग तुम्ही बघू शकता. दुसरी अट काय दिलेली आहे बघा. आणि शेवटच्या 3 पदांची बेरीज 429 आहे. मग आता दुसरी अट, शेवटची 3 पदे कशी असणार आहेत? शेवटचं पद 37 आहे, म्हणजे 35, 36 आणि 37. दुसरी अट, T 35 plus T 36 plus T 37 यांची बेरीज किती दिलेली आहे त्यांनी? 429. ही दुसरी अट. आपल्याला काय काढून घ्यावं लागणार इथं? टी 35, टी 36 आणि टी 37. टी 35 काढूया. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. आणि तुम्हाला डायरेक्ट जमत असलं तर काढू शकता, ह्या स्टेप इन्व्हॉल्व नाही केल्या म्हणजे नाही लिहिल्या तरी चालतील बाळांनो. टी 35 अधिक ए अधिक 35 वजा 1 कंसाच्या बाहेर डी म्हणजेच टी 35 बरोबर ए अधिक 35 मधून 1 गेला 34 डी. बघा तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये सांगते, याच्यापेक्षा एकनी कमी येतं म्हणजे किती येणार इथं? ए अधिक 34 डी, इथं ए अधिक 35 डी आणि ए अधिक 36 डी येईल का नाही? कळालं का तुम्हाला याच्यामध्ये अशा किमती भरून? मग आता आपण काय करूया, इथं लिहूया. काय लिहूया? याची किंमत किती? ए अधिक 34 डी बरोबर का? याच्यापेक्षा एकनी कमी येते. अधिक याची किंमत ए अधिक काय येणार आहे? 35 डी. याची किंमत काय येणार आहे? ए अधिक 36 डी बरोबर किती येणार? 429. सेम आत्ताप्रमाणे काय करायचं? ए ए किती आहेत बाळांनो? 1 2 3, 3 ए. आता काय करावं लागणार आहे आपल्याला? या सगळ्यांची बेरीज कोणाकोणाची? 34ची, 35ची आणि 36ची. 6 आणि 4 10 आणि 5 15, 9 1 10, किती आले? 105. 105 डी बरोबर 429. आता पाहायचं याला 3 भाग जातोय का? 3 ने भागू. इथं राहिला ए, 3 त्रिक 9 बरोबर 1 उरला, 3 5 15, 3 1 3, 1 उरला, 3 चौक 12, 3 त्रिक 9. अशा प्रकारे हे समीकरण काय मिळालेलं आहे? 2. आता बघा हे समीकरण 1 आणि हे समीकरण 2, इथं अधिक अधिक चिन्ह आहेत, यांची काय करायची? वजाबाकी करू. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी करू. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी.
समीकरण 1 काय आहे? ए अधिक 18 डी. मोठं वरती घेऊया म्हणजे चिन्ह पुन्हा बदलावी लागणार नाहीत बाळांनो. ए अधिक 35 डी बरोबर 143, ए अधिक 18 डी बरोबर 75. आता चिन्ह बदलणार, इथं काय होणार? वजा, इथं वजा, इथं वजा. इथं काय होतील बाळांनो? ए ला ए निघून जातील. ए ला ए निघून गेल्यानंतर 35 मधून 18 गेले किती राहतील? 18 आणि 18 36, 17 डी राहतील. सोपा आहे की नाही बाळांनो? 143 मधून 75 गेले किती राहिले? 68 राहिले. म्हणून डी बरोबर 68 भागिले 17, 17 चौक 68, डी बरोबर किती आले? 4. ही आलेली किंमत काय करू? समीकरण 1 मध्ये ठेवू. डी बरोबर 4 ही किंमत, डी बरोबर 4 ही किंमत 1 मध्ये ठेवू. म्हणजे किती भरायची आहे इथं? ए अधिक 18 डी, डी बरोबर 4 भरायची आहे. ए अधिक 18 गुणिले 4 बरोबर 75, म्हणून ए अधिक 18 चौक 72 बरोबर 75, म्हणून ए बरोबर 75, हे इकडं जाणार वजा 72, म्हणून ए बरोबर किती राहिले? 3. आहे ना सोपं? 72 आणि 3 75, वजाबाकी जमते की नाही? आता बघा पहिले पद, अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे बाळांनो आपल्याला. पहिले पद ए बरोबर किती असणार आहे? ए बरोबर 3. दुसरे पद काय आहे? वरती लिहिलेलं आहे बाळांनो, ए अधिक डी. ए किती आहे? 3 अधिक डी 4, 4 आणि 3 7. तिसरे पद, अंकगणित श्रेणी तयार करायची आहे आपल्याला. तिसरे पद ए अधिक 2 डी, ए 3 अधिक 2 गुणिले 4 बरोबर की नाही? 3 अधिक 4 दुनी 8, 8 आणि 3 11. आणि शेवटचे पद, आता शेवटचे पद किती येणार मग? शेवटचे पद शेवटचे पद बरोबर ए अधिक 36 डी, म्हणून ए 3 अधिक 36 गुणिले 4 बरोबर 3 अधिक 36 चौक किती बाळांनो? 144. साईन चौक 24, 4 हातचे 2, 3 चौक 12, 13 आणि 14, 144. 144 आणि 3 147. आता मग अंकगणिती श्रेणी कशी लिहिणार म्हणून, कारण हे 4 मार्काचं गणित आहे आपलं, म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर, म्हणून अंकगणिती श्रेणी कशी येणार आहे? पहिलं पद 3, दुसरं पद 7, नंतर 11, डॉट डॉट, शेवटचे पद किती असणार आहे? TN 147. हीच अंकगणिती श्रेणी आपल्याला 4 मार्क्स अगदी इझिली मिळवून देणार आहे. आहे ना सोपं बाळांनो? अभ्यास करा, सर्व काही सोपं आहे. आज माझा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.